आणि इथं धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचा जन्मोत्सव साजरा होताना दिसत आहे. पाटण तालुक्यातील रामापूर, पाटण रामापूर येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने या कार्यक्रमाचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहत आहात इथं एक भव्यच्या भव्य अशी प्रभू रामचंद्रांची प्रतिमा दिसत आहे. त्यासोबतच आपण पाहू शकता इथं ही हनुमानांची मूर्ती दिसत आहे. आणि एकूणच काय इथं भारतीय संस्कृतीचं पूजन केलं जात आहे, भारतीय संस्कृतीचा वारसा जपण्याचं कार्य केलं जात आहे. हिंदू सकल समाजाच्या वतीने इथं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं जन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जन्मोत्सव इथं साजरा होत आहे. विविध प्रकारे विविध कार्यक्रमांचे आयोजन करून इथं साजरा होत आहे. आणि आपण पाहत आहात माझ्यासोबत आहेत हे वारकरी संप्रदायाला बोलवण्यात आलेलं आहे आणि वारकरी संप्रदायातील हे चिमुरडी मुलं मुली आपल्याला इथे दिसत आहेत. श्रीराम वारकरी शिक्षण संस्था आरेवाडी तांबे तालुका कराड संचालित हे संपूर्ण समुदाय इथं दिसत आहे. आत्ता माझ्यासोबत आहेत श्रीराम वारकरी शिक्षण संस्था आरेवाडीचे शिक्षण संस्थापक श्री रामदास महाराज. जाणून घेऊ आपण त्यांच्या प्रतिक्रिया.
आमचं एक भाग्य चांगलं आहे की अगदी माझ्या संस्थेतले दुसरीपासून ते जवळपास 9वी 10वी 11वी 12वीचे विद्यार्थी या ठिकाणी सेवा करण्यासाठी येत आहेत. त्यामध्ये अगदी माझ्या सर्व कन्या, माझे सर्व मुलं, असे 100 विद्यार्थी ॲट ए टाईम एका वेळेला वारकरी थाटामध्ये एक छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्याचं भाग्य आम्हाला भेटतंय.
भरपूर पाऊस झालेला आहे, चिखल झालेला आहे, तरी पण याच्यामध्ये आपले बाल चिमुरडे वारकरी मंडळी त्यात ही करणार का, त्यांचं कार्य पूर्ण करणार?
अगदी, कारण समाजामध्ये ज्यावेळेस आम्ही वारकरी थाटामध्ये चालत असतो असा बऱ्याच ठिकाणी आम्हाला अनुभव आला. आम्ही कोल्हापूरमध्ये एक सोहळा केला, त्यामध्ये सुद्धा चालू गणपतीच्या मिरवणुकीमध्ये एवढा धोधो धोधो पाऊस आला, पण विद्यार्थी एक सेवा करण्यामध्ये कुठेही काटकसर करत नाही. या सोहळ्यामध्ये सर्व बाहेर असणारे सर्व तरुण युवक, महिला मंडळ, एक अभूतपूर्व सोहळा की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, प्रभू श्रीरामांचा आणि मारुतीरायाचा एक अभूतपूर्व सोहळा आपण साजरा करतोय आणि याचे आम्ही साक्षीदार होणार आहे. याचा एक आनंद अभूतपूर्व आम्हाला भेटतोय. त्याबद्दल मी सर्व सकल हिंदू समाजाचं मनापासून ऋण व्यक्त करतो. अगदी मनापासून धन्यवाद.
आणि आपण पाहू शकता इथं हा वारकरी संप्रदायातील मुलं मुली दिसतात आहेत. हे चिमुरड्या पण दिसत आहेत, त्यांचे सुद्धा हे घेत आहेत. मिरवणूक पाहून काय वाटतंय तुम्हाला?
हा, छान वाटतंय म्हणूनच बघायला आले मी.
काय सांगाल धर्मवीर छत्रपती संभाजीराजांच्या विषयी, काय सांगाल?
संभाजी महाराजांनी काम चांगलंच केलं होतं देशासाठी आपलं.
छान वाटतंय, मस्त वाटतंय.
छान वाटलंय.
ते तुला बघून
हो, छान वाटलं.
पहुँच लंका बजरंग सीता माता चरण कमल स्पर्श करिए दिव्य ललन पहुँचाए संदेशा आएंगे श्री राम लखन जल्दी बात करे फल दे खुश हुई कुल देवी सीता जगत जन देई।
हनुमानांची मूर्ती इथं झेंडा हनुमान, त्यासोबतच आहे श्रीराम प्रभू यांची सुद्धा मूर्ती आपण पाहताय.
धर्मवीर श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
आणि या महिला धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचे दर्शन घेत आहेत. हा, काय वाटतंय काकी, काय वाटतंय?
मला बरं वाटतंय.
होय, नाव काय तुमचं?
कुंदा पांडुरंग खैरमोडे.
खैरमोडे का? बर बर बर, चालतंय. कसं वाटतंय?
छान वाटतं.
छान व्यवस्थित.
हॅलो,
आम्हाला आनंद.
नाव काय?
नाव सांग. अन्वी. अन्वी नाव आहे तिचं.
छत्रपती संभाजीराजे यांच्याविषयी बोला.
एक नंबर जयंती होती पाटणात. पाटणमध्ये तालुक्यात आहे का नाही, पूर्ण एकच जयंती असते. एक नंबर जयंती होती.
आणि आपण इथं पाहू शकता एकाच राजाच्या दोन मिरवणुका आज पाटणमध्ये दोन्ही सकल हिंदू समाज आणि इतर अशा दोन मिरवणुका इथं आपणास दिसत आहे. दोन्ही मिरवणुकाचा इथं संगम झालेला दिसत आहे. छत्रपतींचा इथं रथामध्ये छत्रपतींची मूर्ती इथं आहे आणि त्यासोबत इथून सुद्धा या सकल हिंदू समाजाची मूर्ती आपण पाहत आहात. आणि दोन्ही इथं मिरवणुकींचा आपण मिलाप झालेला, संगम झालेला पाहत आहात. अतिशय सुंदर आणि अतिशय लोभसवानं चित्र आपण पाहत आहात. छत्रपती संभाजीराजे यांच्या जन्मोत्सवासाठी अतिशय सुंदर अशी मिरवणूक काढण्यात आली आहे आणि यासाठी कोणतंही गालबोट लागू नये किंवा कोणताही गैरप्रकार होऊ नये याचंही भान ठेवून इथं सातारा प्लस त्याच्यामध्ये पाटण पोलीससुद्धा उपस्थित आहेत. अतिशय सुंदर, अतिशय सोज्वळ आणि देखणं असं काम केलेलं आहे त्यांनी. अगदी डोळ्यात तेल घालून हे सुसज्ज आहेत आणि अतिशय त्यांचं अभिमानास्पद असं कार्य आहे आणि त्यांच्यामुळेच या मिरवणुकीला चार चांद लागलेला आहे. सर्वांना सुरक्षिततेची भावना अशी उपलब्ध झाली आहे आणि आपल्या सतर्क इंडियाचा त्यांना मानाचा मुजरा. सतर्क इंडिया न्यूजसाठी संतोषी जगदाळे. सुभेदार मेजर भीमराव पाटणकर चौक किंवा आपण त्याला लायब्ररी चौक पण म्हणू शकतो, तिथं हा ढोल्या गणपती, नवसाचा गणपती आपण पाहू शकता. ही मिरवणूक इथं आलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये इथं मिरवणुकीची सांगता होत आहे. अगदी पाटण रामापूरपासून निघालेली ही मिरवणूक अगदी ST stand, त्यासोबतच झेंडा चौक आणि संपूर्ण करून इथं प्रस्थान करून इथंही आता स्थगित होत आहे. स्थगिती शेवट होत आहे इथं मिरवणुकीची. आत्ता माझ्यासोबत आहे सकल हिंदू समाज पाटण तालुक्याचे हे सर्व मावळे इथं दिसत आहेत आणि छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचा जयंती महोत्सव सोहळा इथं संपन्न झालेला आहे. जाणून घेऊया यांचं हे अहोरात्र कष्ट किती दिवस चाललेलं आहे हे त्यांच्याकडूनच त्यांच्या करवे. नमस्कार.
गेल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरे करण्यामागचं कारण एकच की पाटण तालुक्यातला हिंदू समाज एकत्र यावा आणि हिंदू समाजाला एकत्र करण्याचं काम फक्त छत्रपतीच करू शकतात, म्हणून सकल हिंदू समाजाने पाटण तालुक्यामध्ये धर्मवीर जयंती साजरी करण्याचं ठरवलं आणि गेल्या वर्षापासून आपण पाटण तालुक्यातला हिंदू समाज एकत्र करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव आपण साजरी करतोय. गेल्या वर्षी चांगला प्रतिसाद भेटला. ह्या वर्षी वरुण राजाचा उपस्थिती दर्शवल्यामुळं आम्हाला शोभायात्रेला मिरवणुकीसाठी वेळ लागला. एक 8:30 वाजता शोभायात्रेची सुरुवात झाली, परंतु पाटण तालुक्यातून दुर्गम भागातून आलेला हिंदू समाज हा 8:30 वाजल्यापासून आता 11 वाजेपर्यंत या शोभायात्रेमध्ये सहभागी होता आणि सकल हिंदू समाज पाटण तालुक्याच्या वतीनं येणाऱ्या सर्व शिवशंभो भक्तांची जेवणाची व्यवस्था केलेली होती. आणि जरी ह्याच्यामध्ये आम्ही समोर जरी दिसत असलो तरी हा जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरी करण्यासाठी बरेचसे अनेक आमचे हिंदू बांधव ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. ते पडद्यामागून आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात आणि त्यांच्यामुळेच हा जन्मोत्सव साजरी करण्यासाठी आम्हाला यश मिळालं. आणि ही जयंती साजरी करण्यासाठी अक्षरशः प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्तीमध्ये, प्रत्येक घरोघरी जाऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त माहिती दिली आणि सहभाग नोंदवला.
कार्य सुरू होतं आपलं?
गेल्या एक महिन्यापासून आम्ही सर्वजण ह्या विषय म्हणजे जयंती उत्सवासाठी आम्ही प्रयत्न करत होतो.
हा जन्मोत्सवाचा जो सोहळा आहे, ही परंपरा आहे, अशीच चालू राहणार कारण किती वर्ष राहणार चालू, काय सांगाल?
ही जोपर्यंत ह्या सृष्टीवरती हिंदू समाज आहे, छत्रपतींचं मावळे जिवंत आहेत, तोपर्यंत हा असा अखंडपणे चालूच राहणार. आता
कार्यक्रमासाठी सगळी शिस्त पाळण्यासाठी एक वचनी श्री प्रभुरामचंद्रांची मूर्ती असल्यामुळं सगळ्यांनी शांततेमय उत्सव साजरा झाला आमचा. छत्रपती संभाजी महाराजची जयंती साजरी झाली. त्याला ताकद देण्यासाठी बजरंगबलींची बी मूर्ती आमच्या आहे, त्याचीसुद्धा प्रेरणा घेऊन सगळ्या शिवभक्तांनी कार्यक्रम पार पाडला.
ह्या शोभायात्रा आमची पूर्णपणे व्यवस्थितरित्या यशस्वी पार पडली. ह्याच्यामागे पोलीस प्रशासनाचा सुद्धा खूप मोठा सहभाग होता. त्यांनीसुद्धा खूप मोठं सहकार्य केल्यामुळं हे आम्हाला सकल हिंदू समाजाला एकत्र करण्याचा आणि जयंती यशस्वी साजरी करण्याचा आम्हाला यश मिळालं.
खरं तर सकल हिंदू समाजाच्या वतीने पाटण तालुक्यात आपण आज संभाजी महाराज जयंती साजरी करत आहोत. या जयंती साजरी करत असताना लाखो भाविक, लाखो भक्त हा आज आपल्या इथे समाविष्ट झाला आणि त्याच्यामुळेच मला वाटतं मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी करण्यात आली. खरं तर यामागचा हेतू एकच आहे की सर्व हिंदू आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र दाखवण्याची जी शक्ती आहे ती संभाजी महाराजांच्यामुळेच मिळते. हे मोठं आमचं भाग्य आहे आणि याच्यात लहानपासून ते थोरापर्यंत सर्वजण जयंती साजरी करण्यासाठी हजर होते. त्या सर्वांचं मी आभार मानतो. तसेच आम्हाला प्रशासनाने खूप मदत केली. प्रशासनामुळे आम्हाला हा चांगला कार्यक्रम उत्सव साजरा करता आला, याचा मला अभिमान आहे. असंच प्रशासनाचं सहकार्य राहील एवढं मी बोलतो. गर्व से कहो जय श्रीराम,
जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय.